संध्याकाळच्या जेवणात मला गरमागरम वरण भात खायला खूप आवडतं, खूप मस्त लागतं. तर आज आपण अशीच मस्त मालवणी डाळीचा पदार्थ बघतोय आणि तो म्हणजे वाटपाची डाळ. अतिशय रुचकर होते ही डाळ, मला खूप आवडते आणि खूप मस्त होते, अगदी अफलातून होते. कोकणी पदार्थ आहे आणि याला गोडी डाळ म्हणतात किंवा याला वाटण्याचं वरणसुद्धा म्हणतात किंवा मग त्याला फोडणीचं वरण असंही म्हणतात. कोकणात हा पदार्थ बनवला जातो आणि तिथला हा स्पेशल आहे. तर आज असंच आपण कोकणी पद्धतीचं वाटणाचं वरण किंवा गोडी वरण असं आपण बनवूया. चवीला अगदी मस्त लागतं, एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. तर त्याकरता मी घेतलं आहे एक वाटी तुरीची डाळ. डाळ मी दोन तीनदा स्वच्छ धुवून घेतली आहे आणि आता ही डाळ आपण घालायची कुकरमध्ये आणि त्यात आपण घालूया पाणी. तर पाणी खूप घालायचं नाही. नंतर मी त्यात घातलं आहे टोमॅटो बारीक कापलेला, एक छोटे दोन टमाटर घेतले, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. शिवाय अर्धा चमचा मी जिरं घेतलं आहे आणि थोडीशी हळद घेतली आहे. कुकरचं झाकण बंद करायचं आणि तीन शिट्ट्या करून आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. तर एक वाटण आपण तयार करूया. त्याकरता मी घेतलं आहे एक हिरवी मिरची, अर्धा वाटी मी ओलं खोबरं घेतलं आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि त्यात आपण घालायचं थोडंसं जिरं. असं वाटणात जिरं घातलं की चवीला खूप छान लागते वरण आपलं आणि फोडणीत नाही घातलं तरीही चालते. तर आता हे आपण वाटून घेऊया. तर इथे मी मस्त असं वाटून घेतलं आहे, थोडंसं पाणी घातलं आहे वाटणाला. तुम्ही बघू शकता मस्त आपला मसाला वाटण तयार झालेला आहे. कुकरसुद्धा तीन शिट्ट्या करून मी थोडं थंड करून घेतलेलं आहे. झाकण आपण काढून घेऊया आणि तुम्ही बघू शकता आपली डाळ अशी मस्त अशी शिजलेली आहे. त्यातले टमाटर, मिरची, कोथिंबीर सर्व मस्त असं शिजलेलं आहे. हे हलकंसं फिरवून घ्यायचं, आपल्याला हे घोटून नाही घ्यायचं आहे किंवा बारीक करून घ्यायचं नाही आहे, फक्त आपण थोडंसं ते फिरवून घेऊया. डाळ अशीच ठेवायची आपण अख्खी, हिला बारीक करायची नाही. तर आता आपण फोडणी करूया. तर मी गॅसवर ठेवला एक भांडं, त्यात घातलं आहे तेल. तेल छान गरम झालं की थोडीशी मोहरी घालायची, नंतर आपण लसूण घालायचं. लसूण तुम्ही नाही घातलं तरीही चालेल, पण मी घातलं आहे थोडंसं लसूण. लो लसूण थोडंसं आपण परतून घ्यायचं अर्धा एक मिनिट आणि नंतर आपण त्यात घालायचा कढीपत्ता. कढीपत्तासुद्धा थोडासा आपण परतून घ्यायचा आणि नंतर आपण यात घालायचं आपलं वाटण. जे वाटण आपण करून ठेवलं होतं ते वाटण आपण यात घालायचं आणि आता हे वाटण दोन ते तीन मिनिट मस्त आपण परतून घेऊया. गॅस मिडियम ठेवायची, मिडियम गॅसवर आपण परतून घेऊया. आणि वाटण घातल्यामुळे मस्त असा सुगंध पसरलेला आहे. तर वाटण मी इथे परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं तेल सुटलं आहे कडेनी. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. थोडंसं मी हिंग घातलं, हिंग सुरुवातीला घालायला विसरले म्हणून मी आत्ता घातलेलं आहे. फोडणीत थोडंसं हिंग घालायचं आणि हे परत आपण एकदा मिक्स करून घेऊया. आणि अगदी घरच्या साहित्यात होणारा हा पदार्थ आहे. आता आपण यात घालायचं ते आपण शिजवलेलं वरण.
कुकरमध्ये थोडं पाणी घालायचं, ते सुद्धा आपण त्यात ॲड करायचं आणि आता आपण हे फिरवून घेऊया. मस्त असं गरम गरम भातासोबत खायला खूप छान लागतं. थोडंसं मीठ घातलं आहे मी त्यात. मीठ घालून आपण हे फिरवून घ्यायचं आणि याला छान मस्त अशी उकळी काढायची. आणि हे वरण खूप पातळ करायचं नाही, हलकंसं घट्टच ठेवायचं, खूप पातळ नसतं हे वरण. तर याला आपण मस्त अशी उकळी काढून घेऊया. वरणाला छान अशी उकळी आली. उकळी आल्यानंतर दोन मिनिट आपण हे मीडियम गॅसवर परत शिजवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता वरण दिसायला किती सुंदर दिसतंय आणि मस्त झालंय, छान असा सुगंध पसरलाय घरात आणि चवीला तर अगदी मस्त लागतं आणि गरम गरम भातासोबत खूप छान लागतं. संध्याकाळच्या जेवणाला असा असा गरम गरम भात आणि मस्त असं वाफाळलेलं वरण मस्त लागतं आणि खूप मस्त असं जेवण होतं. यात तुम्ही भाकरी चुरून खाल्ल्या तरीही खूप मस्त लागतं. आणि विशेष म्हणजे कोकणातला हा पदार्थ आहे, चवीला अगदी अप्रतिम आहे. भातावर मस्त असं वरण टाकायचं, त्यावर थोडंसं तूप टाकायचं आणि खायचं, मस्त लागतं अगदी. तर इथे मस्त आपलं गोडी वरण, वाटणाचं वरण म्हणा किंवा फोडणीचं वरण म्हणा, आपलं तयार आहे. तुम्ही बघू शकता मस्त झालं आणि असं थोडंसं घट्टच करायचं, अगदी पातळ करायचं नाही. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि आवडलीच तर यूट्यूबवर किरण रेसिपीला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता बघत रहा किरण रेसिपी.